तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या मछली शंकरपटामध्ये या टीमची जोडी विजय झालेली आहे, त्याबद्दल आपण सविस्तर संपूर्ण माहिती जाणून घेऊया. अ, तत्पूर्वी सर, आमच्या टीमकडून तुम्हाला शुभेच्छा विजय झाल्याबद्दल. अ, सर, परिचय द्या तुमचा.
मी अरुण हटवार, माजी सभापती पंचायत समिती कुई, माजी जिल्हा परिषद सदस्य नागपूर. तर अ, मागील एक साधारणतः मी माझंच काळ एक साधारणतः एक अ, तीस एक वर्षाचा झालेला आहे ज्या पटामध्ये आम्ही येतोय. त्यापूर्वी माझे वडील, माझे मोठे भाऊ, हे आमचे काका, ही सर्व मंडळी, हा हे आमचे सुरेश भाऊ, ही सर्व मंडळी आणि पूर्ण ग्रुप, हे आम्ही सर्व हे पटाचा छंद म्हणजे एक शौक म्हणून आम्ही सांभाळलेला आहे. याला मी जुगाराचा अड्डा केलेला नाही आहे. त्यात बरेचदा अलीकडे जरा त्याचं स्वरूप बदललेलं आहे. मधल्या काळामध्ये पट बंद होते, त्यानंतर परत सुरू झाले. पट सुरू असल्यामुळे याचा एक फायदा होतोय की जी सर्वात महत्त्वाचं की देशी जो गोवंश आहे, ज्या कृषीप्रधान देशामध्ये गायीची अलीकडे आपण पाहतोय की गायींची संख्या कमी व्हायला लागली, पण पट हे जर असलं, शंकरपट आपण ज्याला म्हणतोय, तर यामुळं काय होतं की देशी गाईचं खऱ्या अर्थाने व्यवस्थित पद्धतीची जोपासना केली जाते, व्यवस्थित पद्धतीचं सांभाळ केलं जाते. त्या माध्यम त्या माध्यमातून होणारे जे त्यांची जी वासरं आहेत त्याची जोपासना देखील केली जाते. शेतीमध्ये कामं करतातच, परंतु ते मधला जो काळ असतो एक प्रकारचा, तर त्यामध्ये सुद्धा बैल तयार करून बैल तयार करायचे, बैल रेसमध्ये त्यांना त्या पद्धतीचं एक प्रकारचं चांगलं सकस आहार द्यायचा. पण हे सर्व कामं होत असताना एका व्यक्तीचं नसते, यामध्ये संपूर्ण ग्रुपचं सहकार्य असतंय. परत दुसरं महत्त्वाचं आहे, यामध्ये एका गावची देखील मंडळी नसते. या मोठमोठ्या पटांमध्ये येत असताना अनेक गावातील मंडळी, अनेक जिल्ह्यातील, अनेक तालुक्यातील मंडळी या सर्व ग्रुपमध्ये जुळलेली असते. आज आम्हाला आनंद आहे की मागच्या बऱ्याच वर्षापासून इथे जो मसलीचा शंकरपट जो असतोय, तर अत्यंत नावाजलेला शंकरपट, विदर्भातला एकमेव शंकरपट की ज्या पटामध्ये या पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा हे पटाचं उत्कृष्ट अशा पद्धतीचं नियोजन आणि या स्पर्धा पार पडतात. तर या पटामध्ये आमचं जे ग्रुप आहे, आम्ही बऱ्याच वर्षापासून इथे आम्ही हरत आलोय. आज आम्हाला आनंद आहे खऱ्या अर्थाने या पटामध्ये आम्ही आज विजयाचा अखेर, कारण एक म्हण आहे ते की लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो, क्या कमी रह गई देखो और सुधार करो. जब तक ना सफल हो नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. या विचाराला घेऊन, या सिद्धांताला घेऊन आम्ही अखेर विजयाचा शिखर गाठलेला आहे, याचा आम्हाला अभिमान आहे, आनंद आहे खऱ्या अर्थाने. आणि आमच्याकरता आजही आम्ही किमान अठरापेक्षा अधिक स्पर्धा इथं मैदान कंटिन्यू हरल्यासारखे हरलोय, परंतु त्यानंतरही आजही आमच्यावर एवढा, आमच्या प्रामाणिकतेवर, आमच्या इमानदारीवर एवढा विश्वास आहे की लोकांनी आजही एक आनंद आहे.
अ, तर सर, कधी कधी हार पण होते, त्याच्यानंतर तुमची मनाची तयारी आणि आज विजय झालात, अ, याबद्दल काय?
दोन गोष्टी आहेत.
ज्याला यश आणि अपयश दोन्ही जर पचवता आलं नाही तर माझ्या सर्व पटप्रेमींना, पट शौकीनांना आव्हान राहील माझं आपल्या चॅनलच्या माध्यमातून की त्यांनी शौक करूच नाही. त्याला हार पण पचवता आली पाहिजे, यश पण पचवता आलं पाहिजे. यश मिळालं म्हणून आपण कुठेतरी आपण छाती काढू, याला देखील आनंद नसतो, याला देखील खऱ्या अर्थाने अर्थ नसते. त्याचं कारण आहे आपण जीवनाचे आपल्या प्रत्येकाला दोनच पाय आहे ना, बरोबर आहे ना? एक पाऊल पुढे जाते तेव्हा
मित्रांनो, झाडीपट्टीतील नाटकाचे, शंकरपटाचे व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या zadipatti minghari ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या. धन्यवाद.
तेव्हा एक पाय मागे असतंय, मागचं पाय पुढे जातोय, पुढचं पाय मागे येतोय. अशाच पद्धतीचं जीवन आहे आणि अशाच पद्धतीचं पटाचे शौक आहे.
अ, कधीपासून छंद आहे तुम्हाला पटाचा?
मला एक साधारणतः तीस वर्ष झाले, परंतु माझ्या वडिलांना पण होतं, माझ्या भावाला पण होतं. भाऊ माझ्यापेक्षा देखील फार मोठे नावाजलेले पटशौकीन होते, त्यांनी ते आता ते इकडे येत नाही, पण मी सांभाळतोय.
अ, तर सर, आजच्या जोडीमागे म्हणजे किती मेहनत केली होती?
ही मेहनत एका दिवसाची नसते आणि एका व्यक्तीची नसते. मी वारंवार सांगत आहे, एका व्यक्तीची नसते आणि एका दिवसाची पण नसते. ही वर्ष म्हणजे महिने गिनतीने या, या एक प्रकारची ती मेहनत असते. एक आपण असं म्हणूया की साधारणतः जानेवारी फेब्रुवारीपासून एकदा जर सुरू झालंय पटामधलं की त्याला सकस पद्धतीचा आहार देणं, कदाचित त्याची प्रकृती बिघडली की डॉक्टरला बोलावणे, असं जे सारं काही चालत असतं एक प्रकारचं, तरी महिने गिनतीने म्हणजे आपण असं म्हणूया याला साधारणतः ही एक दहा बारा महिन्याची, दहा अकरा महिन्याची मेहनत आहे ही जोडी तयार करताना किंवा इतरही जोड्यांच्या बाबतीमध्ये असंच असतं.
अ, तर सर, एक उत्कृष्ट बैल मालक म्हणून अ, शंकरपट क्षेत्रामध्ये कोणकोणत्या सुधारणा व्हाव्या वाटते?
सुधारणा नवीन अशा काही व्हाव्या असं तर मला वाटत नाही, पण मधल्या काळामध्ये एक प्राणीप्रेमींनी जे तिकडे सोलापूर सांगलीच्या भागामधली लोक आहे, काय म्हणतात त्याला पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे, तर त्यांनी बैल हा प्राणी याचा छळ होतोय पटामध्ये अशा पद्धतीचा युक्तिवाद मूर्खासारखा केलेला होता खऱ्या अर्थाने. पण पटामधले बैल जेवढे तंदुरुस्त असतात, बघा आपण कृषीप्रधान देशामध्ये राहतोय, शेतीप्रधान देशामध्ये आपण परंपरेने ही बैलांच्या आधारावर शेती करतोय, बरोबर? ते उन्हामध्ये, चिखलामध्ये, पावसामध्ये, थंडीमध्ये देखील, गार थंडीमध्ये जेव्हा जग झोपलेलं असते तेव्हा शेतकरी जागतोय आणि त्या बैलांचं रक्त आणि शेतकऱ्याचं घाम जेव्हा गळतंय शेतामध्ये तेव्हाच तो धान्य पिकतंय, बरोबर ना? तर अशाच पद्धतीचं आहे. त्यांनी चुकीचं युक्तिवाद केलेलं होतं. मी त्यावेळची म्हणजे यापूर्वीचं सरकार राज्यामधलं हे यामध्ये आवर्जून उल्लेख करावा लागेल, पशुसंवर्धन विकास मंत्री कॅबिनेट माननीय सुनीलजी केदार साहेब यांच्या यामध्ये मोठं योगदान आहे. माननीय सुप्रीम कोर्टाने मांडलेला युक्तिवाद, शेतकऱ्यांची ती भूमिका न्यायालयामध्ये ती मान्य केली आणि परत नव्याने पटाला जोमाने सुरुवात झाली, याचा मला सार्थ आनंद आहे.
अ, खूप खूप धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अ, तुमचा परिचय द्या.
मी सुरेश ठोकर.
आम्ही आजच्या विजयाबद्दल म्हणजे असं आहे का आम्ही नेहमी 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 आता दहा वीस वर्ष झाले आम्ही हरतच आलो. आणि पहिले बैलाचा ड्रायव्हर म्हणजे या गाडीचे चालवण्याचा ड्रायव्हर मीच होतो यांचा ना. आजपर्यंतही मी मी यांच्याच बरोबर आहो, कुणाला आम्ही सोडलं नाही अजूनही आणि सोडणार पण नाही. हो, असं आहे.
अ, तर आजची जोडी हाकलताना काय अनुभव?
आजची जोडी हकलताना ड्रायव्हर दुसरा आहे.
त्यांना बोलावलं गेलंय.
हा.
ड्रायव्हर मी नाही आहे.
अ, तर कधीपासून म्हणजे छंद आहे तुम्हाला?
मलाही छंद जवळजवळ तीस चाळीस वर्ष झाले. हो, तीस चाळीस वर्षापासून मला छंद आहे. आणि जवळजवळ मला आता या कोरोनाच्या काळामध्ये कोरोना झाला होता, त्याच्यामुळे मी बंद केलं ना. आता यांना मी सुरुवात केली हकलायचे. आता कोरोनाच्या न याच्यानं नाही जमत म्हणून सोडून दिलं ना. आपला दुसरा ड्रायव्हर पाय पाहण्यात आला.
अ, तुमची टीमबद्दल काय सांगाल?
आमच्या टीमबद्दल जेवढं आम्ही नाही करत तेवढी आमची टीम करतात. हो, आणि टीम जरी नसल तर हा शौक होत नाही, टीमपासूनच हा शौक होतो. हो,
अ, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
मालकापासून शौक नाही आहे, हा टीमपासून शौक आहे. हम्म.
अ, धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल. हो. हा, तर मित्रांनो आपल्यासोबत आहेत आता बैल मालक. अ, सर परिचय द्या.
माझे नाव शुकील भाऊराव एन प्रेडिवार, गेवरा.
अ, तर काय सांगाल आजच्या जोडीबद्दल?
आजच्या जोडीबद्दल म्हणजे आज विजयी झाला, त्याच्याबद्दल आम्हाला आनंद आहे.
अ, कधीपासून म्हणजे पट अ, शंकरपटाच्या क्षेत्रात?
शंकरपटाचा छंद म्हणजे आमच्या वडिलोपार्जित आहे. आमचे वडील होते तेव्हा भाऊराव पाटील, भाऊराव पाटील म्हणून परिचित होते. त्यांच्या बरो त्यांच्यासोबत मी जात होतो. मी तेव्हा लहान होतो, तेव्हाचा मला बऱ्याच दिवसापासून छंद आहे.
अ, पहिलेच्या शंकरपटाविषयी काय?
पहिलेचे पहिलेचे शंकरपट म्हणजे साधे होते, भांड्यावर असा. आता थोडासा वेगळा वळण आला आहे आणि थोडा हो
पटाचा कालावधी देखील ते मर्यादित होतं, ज्याला आपण म्हणू की मार्च नंतर सुरू व्हायचे, फेब्रुवारी नंतर एप्रिल नंतर असे सुरू व्हायचे आणि जून महिन्याच्या आधीच म्हणजे मेच्या शेवटला संपून जायचे.
संपाय
आता इथे असा मैदान आहे मसलीला, मला वाटतं की विदर्भामधला पहिला मैदान आहे, मला इतर माहीत नाही पण विदर्भामधला. आणि आनंदाची गोष्ट की इथे साडेबावीसशे फुटाचं मैदान आहे, साडेबावीसशे फूट मैदान आहे आणि नियोजन पण छान आहे. नियोजन जे आहे इथली जी पंच कमिटी आणि जे वकील साहेब ज्या पद्धतीने सांभाळतात, ॲडव्होकेट दिगंबरजी गुरपुडे, तर ते फार छान पद्धतीने सांभाळतात, सर्व छान सांभाळतात, छान नियोजन.
हो, एकटे एकटे पूर्ण पटाला सांभाळतात.
अ, तर सर बैलांची जोपासना कशा पद्धतीने करतात?
बैलाची जोपासना म्हणजे आता ते आमचे माणसं राहतात, ते सर्व काळजी घेतात. फक्त काय लागत आहे खाद्य त्यांना ते आम्ही पुरवतो, बाकी ते काळजी घेतात.
अ, तर धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
नाही नाही, घ्यान मजाक करते तो, जाऊ द्या.
काय ना?
ते सुरू राहतं बरोबर.
अ, तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज जे मसली शंकरपटामध्ये जी जोडी विजय झाली अ, त्या जोडीची आपण संपूर्ण मुलाखत जाणून घेतली. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
बैलांच्या हो का परिचय.